मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी सांगलीच्या विटा येथे ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. विटा तहसील कार्यालयावर ओबीसी समाजाच्या वतीने मोर्चा काढत राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षणाबाबत काढलेले कुणबी अध्यादेश रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. जोरदार घोषणाबाजी करत विटा शहरातील प्रमुख मार्गावरून विटा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढत ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देत राज्यभर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय. खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वीही अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्यापूर्वी विरोध नव्हता, याच्या पुढेही असणार नाही. परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतंय त्याला मात्र यापूर्वीही आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता, या पुढच्याही काळात विरोध राहील. कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील, ज्यांचे सगळे वंशावळीनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु दोन सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल. आणि त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विटे शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रवर्गातील जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहे. प्रांत साहेबांना आत्ता आणि तहसीलदार साहेबांना आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, त्याला आमची निश्चित मान्यता राहील. परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कुणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल. धन्यवाद.